नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हा धडा मराठी बालभारती इयत्ता तिसरीचा आहे आणि हे पाठ्यपुस्तक
एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षी प्रकाशित झाले. धडा आहे साखरेची कहाणी. या धड्याचे लेखक आहेत य वि माने.
सकाळ होताच चंदू उठला. त्याने दात घासले, तोंड धुतले. आईने त्याला दुधाचा पेला भरून दिला. चंदूने दुधाचा पहिला घोट घेतला. मात्र तो आईला म्हणाला, हे काय ग आई, दुधात मुळी साखरच नाही. आईने साखरेचा डब्बा त्याच्या पुढे ठेवला. साखर घेण्यासाठी चंदूने चमचा डब्यात घातला. तोच काय आश्चर्य, साखर बोलू लागली. चंदू, अरे रोज माझी एवढी आठवण काढतोस, पण माझी विचारपूस कधी केलीस का तू? मी जन्मले कशी, तुझ्याजवळ येते कशी, आहे का तुला माहिती? चंदू म्हणाला, नाही ग बाई नाही. सांग तर मला तुझी कहाणी. सांगते हा, ऐक नीट. माझं मूळ घराणं म्हणजे ऊस. तुम्हा लोकांची जशी निरनिराळी गोत्र असतात ना, तशाच ऊसाच्याही पुष्कळ जाती आहेत. पण या काही आता मी तुला सांगत नाही, पण त्या काही आता मी तुला सांगत नाही. ऊस तयार झाला म्हणजे मग तो तोडून कारखान्याकडे आणतात. मग तो गव्हाणीत टाकतात. गव्हाणी म्हणजे सरकत्ता लोखंडी पट्टा. तेथून तो ऊस यंत्रणाच्या मदतीने चरखाकडे जातो. तेथे त्याचे बारीक तुकडे होतात. चार पाच चक्रातून पिळून पिळून ऊसाचा रस काढतात. त्या रसाचं वजन करतात. मग तो सगळा रस गरम करतात. त्यात पुष्कळ घाण असते. ती काढून टाकण्यासाठी चुनकळी, गंधक अशी औषधे वापरतात. रस शुद्ध केल्यावर तो पुन्हा उकळतात. मग हा रस मोठ्या टाकीत गोळा करतात. या टाकीत रसातील सगळी मळी पाण्यातील गाळ खाली बसतो ना, तशी खाली बसते. मग शुद्ध रस बाहेर येतो. हा रस खूप खूप उकळतात. तो खूप उकळला की त्याची काकवी तयार होते. या काकवीलाही गंधाचा वास देऊन शुद्ध करतात. ही काकवी पुन्हा उकळली की तिचे असंख्य लहान मोठे दाणे तयार होतात. हेच माझं पहिलं रूप. पण यावेळी मी बरीच मळकट दिसते. मला स्वच्छ करण्यासाठी पुन्हा माझ्यातील मळी काढतात. मग मी कशी पांढरं शुभ्र दिसते, अगदी आता तुझ्यासमोर आहे तशी. कधी मी बारीक असते तर कधी जाड. मी बारीक जाड अशा स्वरूपात तयार होते. मग माझ्या आकाराप्रमाणे मला वेगवेगळ्या पोत्यात भरतात. चंदू, मला जिभेवर ठेवलं की तुझं तोंड किती गोड होतं. अरे तुझंच काय, मी मुळीच सगळ्यांचंच तोंड गोड करते. म्हणून तर तोंडात साखर पडो असं सगळे म्हणतात. तुम्हाला जशी मी आवडते तशी मोठ्यांना पण आवडते. तुम्ही दूध पिता त्यावेळी हटकून तुम्हाला माझी आठवण येते. सणासुदीला माझ्यामुळेच तुम्हाला गोडधोड खायला मिळतं. तुम्हाला आवडणाऱ्या चॉकलेट आणि गोळ्यांमध्ये मी असते. इतकंच काय, तुम्ही आंबा, पेरू, चिकू, केळी ही फळं खाता ना? त्यातही मी उसातल्यासारखी दडून बसलेली असते, दिसत मात्र नाही. साखरेची कहाणी संपली. चंदूने दुधाचा पेला तोंडास लावला. त्या दुधाची गोडी चाखत चाखत तो म्हणाला, खरंच साखर गोड तशीच तिची कहाणीही गोड.